नमस्कार मंडळी, मी प्रियंका आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर अ, सकाळी ब्रेकफास्ट केला. आज होता उपमा आणि कॉर्न होते अ, आणि चहा घेतला आणि मग नंतर अ, क्रिशूच्या अ, जेवणाची तयारी करायला लागले. तर आज क्रिशूला होतं मशरूम आणि गाजराची अ, जी खिचडी असते ती अ, करणार होते आज. तर मशरूम एकदम चॉप करून घेतले बारीक आणि अ, गाजरही चॉप करून घेतले अ, आणि त्याला फोडणी दिली पहिले तर आणि त्याला चांगलं सॉते करायचं थोडंसं. जे मशरूम असतं हाय फ्लेमवर सॉते करायचं, म्हणजे त्यातलं पाणी निघून जातं. आणि इकडे अ, डाळ आणि अ, जो राईस असतो ते भिजत घातलं होतं एक already twenty twenty five minutes. आणि मग अ, त्याच्यामध्ये थोडी हळद टाकायची, हिंग टाकायचं. तुम्ही अजून पण वेजेस टाकू शकता तुम्हाला जर हवे असेल तर, अ, पण मी एवढंच टाकलं कारण खूप जास्त पण वेजेस टाकले की मग तो खात नाही. त्याच्यामुळे फक्त दोनच टाकले, मशरूम आणि अम, गाजर. आणि मग नंतर अम, हे सगळं मिक्स करायचं आणि त्याच्यानंतर हे जे सोक केलेले जे अ, राईस आणि डाल आहे ते टाकायचं त्यामध्ये. आणि मी गरम पाणी टाकते त्याच्यामध्ये. अ, गरम पाणी टाकून एकदम फास्ट शिजतं पण ते. आणि अ, असं केल्यानंतर अ, कोथिंबीर पण तुम्ही ॲड करू शकता, मी केली होती थोडीशी. आणि अ, त्याला चांगलं अ, शिट्टी येऊन द्यायची. एक थ्री टू फाईव्ह वेसल झाले तरी चालतं आहे, एकदम मऊ मस्त होते. तर आता अ, कुकर लावला होता आणि माझ्याकडे टाईम होता थोडा. तर अ, मी अ, जे ब्लॅक हेड्स असतात तर ब्लॅक हेड रिमूव्हल मास्क लावणार आहे नोजवर. हे आणले मी मिनिसोमधनं. तर मला हे खूप दिवसापासून ट्राय करायचं होतं. अ, तर आता हे काय करायचं, अ, त्याचे टेन स्ट्रिप्स येतात, मिनिसोमध्ये भेटतं हे. टेन स्ट्रिप जी शायनी स्ट्रिप असते ती नोजवर येणार, म्हणजे खालच्या बाजूने येणार आणि अ, जो रफ सरफेस असतो तो वरच्या बाजूने येणार. आणि अ, अशी करून ती थोडंसं नोज ला पाणी लावायचं आहे आणि मग ते अप्लाय करायचं आहे अफेक्टेड एरियावर. मला काही एवढे ब्लॅक हेड्स नसतात, पण अ, तरी थोडेसे व्हाईट हेड्स वगैरे असतातच. तर हे किती इफेक्टिव्ह आहे ते बघणार आहे मी आता. हे असंच लावून एक फाय टेन फिफ्टीन मिनिट्स ठेवायचं आहे आणि मग नंतर अ, ते पील ऑफ करायचं आहे. तर आता टेन फिफ्टीन मिनिट्स झालेले आहेत आणि आता मी हे पील ऑफ करणार आहे. तर हे ऑपोजिट डिरेक्शनमध्ये पील ऑफ करायचं आहे, थोडं फोर्स लावून, आणि स्टेबल हँड पाहिजे आपला, तर तरच ते चांगलं निघतं, म्हणजे त्याला प्रेशर लागतो प्रॉपरली आणि मग ते ओढून निघतं. तर हे बघू शकता तुम्ही, असं थोडंसं ब्लॅक राहतं नोजवर, पण ते क्लीन होऊन जातं नंतर. माझे निघाले होते थोडे थोडे व्हाईट हेड्स, कारण मला एवढे ब्लॅक हेड्स नसतात, तर व्हाईट हेड्स निघाले होते थोडेसे. दाखवते आता तुम्हाला.
बघू शकता तुम्ही इथे थोडे थोडे व्हाईट हेड्स निघालेत. तर नंतर स्मूथ वाटत होतं नोज. हे जे ब्लॅक राहिलेलं थोडंसं आहे ते सगळं मी क्लीन करून घेते नंतर. आणि मला तर वाटतं हे इफेक्टिव्ह आहे, पण पूर्णपणे इफेक्टिव्ह असं वाटत नाही, कारण सगळेच ब्लॅक हेड्स निघतील असं नाही आहे. तर ते ट्रेडिशनल मेथड थोडी अप्लाय करावीच लागणार आहे आपल्याला. पण जर एकदम जर घाई असेल तर we can do this method. हे क्लेन्झिंग जे मायसेलर वॉटर आहे त्याने क्लीन करणार आहे मी. इकडे बघू शकता तुम्ही, तर झालेलं आहे बऱ्यापैकी, थोडं शाईन पण येत होती. तर म्हणजे एवढं पण इफेक्टिव्ह नाही आहे, but I will I will say की एटी पर्सेंट तरी इफेक्टिव्ह आहे. तर ठीक आहे, मला एवढे नाही आहे त्यामुळे मला एवढा काही फरक नाही वाटला. तुम्ही नक्की यूज करून बघा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मग आंघोळ वगैरे करून मी निघाले क्रिशूला घेऊन खाली प्ले एरियामध्ये. तर त्याला खाली ते नवीन जे घोडागाडीसारखं आहे ते त्याला खूप आवडतं खेळायला आणि त्याला त्याच्यासाठीच खाली घेऊन आले.
हम्म. चल चल. गेली. हो, कुठे गेली कॅट? तेच आहे. मी आता घरी आलेली आहे आणि आईने केलेलं आहे मटण. तर मटण सुक्का आणि काय केलंय?
रस्सा केलाय, मटन रस्सा आणि भात केलाय आणि भाकरी करणार आहे.
मटण सुक्का आणि रस्सा आणि भात. तर आपण, मला काय एवढी भूक नाही कारण मी थोडेसे पोहे खाल्ले आईने बनवलेले आणि ते काय खाल्लं, शेवायाचा उपमा पण खाल्लाय.
तुझं फेवरेट पोहे, अं, शेवायचा उपमा.
त्यामुळे आता फक्त भात आणि आमटी खाणार आहे थोडीशी.
हो ना, मग टाका की तसे ते उभीच आहे ना
इकडे आहे मटण सुक्क आणि आमटी. आमटी दाखव, आमटी
गरम असं.
आहे मस्त आमटी.
हे मिठाचं आहे स्टॉक आणि आणि इथे आहे भात. मला भाकरी नाही खायची आहे, त्यामुळे मी आता फक्त भात खाणार.
आता इकडे आलेलो आहे आम्ही. अ, फोन घ्यायला आयफोन. रात्री सगळं क्लिनिक वगैरे बंद करून आम्ही आलो. लेट झाला होता आणि बे बिलिंग वगैरे सगळं झालं होतं. आता फक्त नाव बिलिंगसाठी देत होती मी आणि पेमेंट वगैरे सगळं झालं होतं, सॉरी. आणि अ, हे ट्रान्सफर होतो आहे फोनचे डिटेल्स अगोदरच्या फोनचे. आणि आई आणि अजित आले होते माझ्याबरोबर. आणि हे आहे अनबॉक्सिंग, ते व्हिडिओ काढत होते माझा अनबॉक्सिंगचा. आणि अम, स्वतःच्या हिमतीवर काही घेणं अ, एक वेगळीच मजा असते त्याच्यामध्ये. तर आयफोन घेतलेला आहे. I know it's very expensive, expensive आहे, अ, पण अ, ठीक आहे, कधीतरी आपण एवढं स्वतःसाठी तर करायलाच हवं. आणि अ, खूपच छान वाटलं मला. तर हा कलर खूप आय मला म पहिले मला ब्लॅक नव्हता घ्यायचा, पण अ, ठीक आहे, ब्लॅकच अवेलेबल होता आणि ब्लॅक खूप छान दिसत होता. पण अ, ठीक आहे, घेतला आहे ब्लॅक आता आणि मला खूप आवडतो तो फोन आता. अं, आणि अ, मस्त झालेलं आहे आता. आयफोन घेतलेला आहे, त्याच्यामुळे बेटर कॉन्टेंट क्रिएट करण्याची एक ऑपॉर्च्युनिटी आहे, ती नक्कीच सोडणार नाही आहे मी. आणि अ, खूप चांगलं कॉन्टेंट क्रिएट करायचं आहे मला. आणि अ, इथे लेट झाला होता थोडासा, त्यामुळे आईची घाई होती जायचं म्हणून. आणि मग अ, हा आहे आता दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ. इथे मी अ, चिकन तंदूर दाखवणार आहे कसं.
तर इकडे मी दही घेतलेलं आहे. अ, थोडं थिक दही असेल तुमच्याकडे तर अ, तेही घेऊ शकता. हे थोडंसं पातळ होतं, पण मी सजेस्ट करेल की तुम्ही थिक अ, दही घ्या. हे अ, चिकन ऑलमोस्ट वन के जीचं आहे, एक किलोचं आहे. तर त्याच्या हिशोबाने मी अ, एक मोठे मोठे अ, तीन चार चमचे दही घेतलेले आहे आणि त्याच्यामध्ये अ, ल कलर येण्यासाठी लाल अ, मिरची पावडर टाकणार आहे एव्हरेस्टची आणि अ, बाकीचे सेम मसाले जे आपण टाकतो, हळद वगैरे. त्याच्यानंतर अ, दाखवते पुढे काय काय आहे ते. हा घरचा अ, काळा मसाला आहे, तर अ, ते तिखटासाठी टाकलेला आहे. तुम्हाला कसं तिखट लागतं त्या हिशोबाने तुम्ही तिखट टाकू शकता. आणि अ, मग टाकलेली आहे हळद आणि अ, हे टाकले ब्लॅक पेपर. त्याच्यानंतर अ, टाकणार आहे धना आणि जिरा पावडर. एक एक स्पून, मोठा स्पून असेल तो टाकू शकता तुम्ही. त्याच्यानंतर चवीनुसार अ, मीठ टाकायचं आहे.
त्याच्यानंतर ही आहे कसुरी मेथी जी घरी बनवलेली आहे आईने. तर अ, ही अ, थोडीशी भाजली होती तव्यावर त्याला सुकवून. तर ह्याला असं थोडंसं अ, हातावर अ, रगडून अ, ती अ, या बॅटरमध्ये टाकायचं आहे आणि अ, कसुरी मेथीने खूप छान अ, चव येते आणि अ, असं दाणेदार पण अ, चांगलं वाटतं ते अ, जे मिक्सचर आहे ते. आणि हे सगळं मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे असं मिक्स करून झाल्यानंतर अ, हे जे चिकन आहे चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि त्याला अशा चिरा पाडून घ्यायचा आहे घ्यायचे आहेत. अ, तर हे आहे होल थाई पीस घेतलेला आहे, तुम्ही ड्रमस्टिक्स पण घेऊ शकता. तर अ, हे असं त्याला अ, कट मारले की त्याच्यामध्ये मस्त मसाला जाऊन बसतो आणि टेस्टला पण चांगलं लागतं. तर हे सगळं नीट कोट करून घ्यायचं आहे आणि मी सजेस्ट करेल ओव्हरनाईट ठेवा, म्हणजे चांगली चव येते. पण माझ्याकडे एवढा टाईम नव्हता म्हणून मी जस्ट टू आवर्स ते करून ठेवलं होतं आणि मग नंतर अ, फ्राय केलं होतं. आता आपण हे अ, फ्राय करायचं आहे. तर अ, तुम्हाला मी एक करून दाखवते. अ, तर पहिले तर एक पॅन घ्यायचा आहे, अ, मोठा पॅन घेऊ शकता तुम्ही, म्हणजे त्यामध्ये अ, दोन तीन तरी बसतील. आणि अ, तेल चांगलं गरम होऊन द्यायचं आहे. तेल अ, खूप जास्त टाकायची गरज नाही आहे, कारण अ, चिकन पण स्वतःचं तेल सोडतं थोडंसं. आणि अ, चांगला पॅन हीट झाला अ, पॅन हीट झाल्यानंतर त्याच्यावर आपण अ, तंदूरचा एक एक पीस ठेवूया. तर हे शिजायला एक ऑलमोस्ट ट्वेंटी मिनिट्स तरी लागतात चांगलं शिजायला, कारण पीस मोठे-मोठे आहेत. आणि हे थोडंसं अ, तुम्हाला ब्लॅक दिसत असेल, पण त्याचा एक चारकोली इफेक्ट आणि अ, जे तंदूरचा इफेक्ट पाहिजे ते अ, ये- अ, असाच येतो. थोडा हाय फ्लेमवर ठेवायचा स्टार्टिंगला आणि मग नंतर थोडा कमी करून ठेवायचा गॅस, झाकून ठेवायचं आणि अ, मध्ये-मध्ये चेक करत राहायचं शिजलंय का. ट्वेंटी मिनिट्स तरी लागतात मिनिमम शिजायला. आणि अ, मग तुम्ही सर्व करू शकता अ, मस्त कांद्याबरोबर आणि लिंबूबरोबर. तर आम्ही खाल्लं होतं वरण भात बरोबर. हे पण कॉम्बिनेशन खूप अ, अ, छान आहे, प्रोटीन प्लस कार्ब्स. आणि ओके गाईज, that's it. जर अ, माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अ, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चला बाय.